नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात एक संपूर्ण एक महत्त्वाचा असा डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन कामं राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याकरिता सांगण्यात आलेली आहे. ती कामं केल्याशिवाय शेतकऱ्यांना प-, चौथा हप्ता व पाचवा हप्ता येणार नाही. याचबरोबर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील कोणते शेतकरी पात्र आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची यादी कशी बघायची आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, चौथा व पाचवा हप्ता राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्र येणार का याच्या संदर्भातही व्हिडिओच्या शेवटी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तारीख सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडवर साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सब सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आमचे संपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की अगोदर नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या व दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याकरिता राज्यातील शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते, परंतु जवळपास पाच ते सहा लाख शेतकरी वाढवण्यात आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले होते. ते शेतकरी अगोदर अपात्र झालेले होते, परंतु शेत ते शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर पा-, पात्र करण्यात आले आहेत. आणि एकूण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत आणि एकूण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार आठशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा निधी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे. जे काही नमो शेतकरी योजनेचं अकाउंट असतं ते, अ, त्या बँकेमध्ये जमा करण्यात आलेलं आहे. आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या जवळपास चौथ्या हप्त्याकरिता एकूण दहा लाख शेतकरी अपात्र झाले आहेत. त्यामध्ये नोकरदार असतील, शिक्षक वर्ग असेल किंवा इतर जे काही त्यांना नमो शेतकरी योजनेमध्ये अपात्र झालेले शेतकरी असतील ते दहा लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत आणि एकूण नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. मी तुम्हाला सर्वप्रथम पात्र अपात्र जाणून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर ते बघायचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही पी एम किसानच्या साईटवर जा, तुमच्या गावाची यादी बघा, तुमचं जर नाव त्याच्यात असेल तर तुम्ही पात्र असाल, नाहीतर तुम्ही अपात्र असाल. हे मात्र स्पष्टपणे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की चौथा पाचवा हप्ता एकत्र येणार का, चौथ्या हप्त्याची तारीखसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन महत्त्वाची कामं सांगलेली आहेत. ती तीन जर कामं शेतकऱ्यांनी नाही केली तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सर्वप्रथम ते तीन कामे सांगणार आहे.
सर्वप्रथम मित्रांनो, पहिलं काम ई के वाय सी. तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची जर पी एम किसान योजनेची जर ई के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला मी पी एम किसानचं का सांगत आहे की पी एम किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो ते मी तुम्हाला सांगणं अत्यंत महत्त्वाचं मानतो. त्यामुळे तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसान योजनेची जर ई के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर पी एम किसान योजनेची ई के वाय सी करा. तुम्हाला जर मोबाईलवरून ई के वाय सी करता येत असेल तर P M Kisan dot government dot in या साईटवर जा. तुम्ही तुमच्या ओ टी पी बेसद्वारे तुमचा मोबाईल नंबर टाकून आधार लिंक जे काही मोबाईल नंबर असेल ते टाकून तुमचा ओ टी पी बेसद्वारे तुमची ई के वाय सी करू करू शकता. तुम्हाला जर मोबाईलवरून जर जमत नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुमच्या थंब थंब तुमच्या अंगठ्याद्वारे तुमची पी एम किसानची ई के वाय सी करू शकता. हे पहिलं महत्त्वाचं काम आहे. जर अद्याप तुम्ही जर तुम्ही जर ई के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला परत परत करायची गरज नाही. मित्रांनो, दुसरं काम म्हणजे आधार सीडिंग. तुमच्या आधारला बँक खातं अद्यापर्यंत लिंक नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. तुम्ही जर केलेलं नसेल तर तुम्हाला पी एम नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता येणार नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग, म्हणजेच Aadhaar seeding sorry land seeding म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना एकच प्रॉब्लेम येत आहे लँड सीडिंगचा. जमीन नावावर असूनसुद्धा पी एम किसानच्या स्टेटसमध्ये, इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये लँड सीडिंगमध्ये नो दाखवत आहे. जर तुमचं जर तशा पद्धतीने नो दाखवत असेल, जमीन नावावर असूनसुद्धा नो दाखवत असेल तर लवकरात लवकर तुमची सातबारा होल्डिंग घेऊन तुमच्या तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे. तिथे जर ज तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या कृषी विभागामध्ये जायचं आहे. याचबरोबर ते जर जमत नसेल तर तुमच्या तलाट्यांकडे जायचं आहे. तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी दूर करून दिला जाईल. या ठिकाणी तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे तिन्ही जर येस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येईल. परंतु तिन्हीपैकी जर एखादा जरी नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मित्रांनो, मी तुम्हाला तीन कामं कोणती करायचे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्याकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता एक हजार आठशे कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आणि आता काही दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या निधीचं हस्तांतरण थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, आता बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न केला जातोय, दादा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा फॉर्म कधी भरायचा? मी तुम्हाला ते सांगतो, मित्रांनो पी एम किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे काही नमो शेतकरी योजनेचा जी आर आहे त्या जी आरमध्ये असं स्पष्टपणे सांगण्यात आलेले आलेलं आहे की पी एम किसान योजनेचे लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पी एम किसान योजनेमध्ये पी एम किसान साईटवर जायचं आहे, त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पी एम किसान योजनेचे सुद्धा सहा हजार भेटतील आणि नमो शेतकरी योजनेचे योजनेचे सुद्धा सहा हजार रुपये भेटतील. त्यामुळे पी एम किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र केलेले आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेची अशी कोणतीही साईट नाही. त्यामुळे हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहे. मित्रांनो आता विचार करूया की चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र येणार का. मित्रांनो सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी जर निधीची मंजुरी दिली तर पाचवा हप्ता एकत्र येऊ शकतो आणि एकत्र येण्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र आलेला होता, तुम्हाला हे तर मात माहीत आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता होती आणि लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र दिले होते, कारण की पुढचा हप्ता यायला वेळ लागेल, लोकसभेची निवडणूक होईल, निकाल लागेल, त्यामुळे वेळ लागेल. आचारसंहितेमध्ये कोणतेही काम होत नसतं, त्यामुळे ते दिला दिलेला होता सध्या. त्यामुळे चौथा आणि पाचवा हप्त्यासाठी सुद्धा तेच प्र प्रॉब्लेम आहे, कारण की पाचवा हप्ता ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या दीड महिन्यामध्ये येणार दीड महिन्यावर येणार आहे. त्यामुळे पाचवा हप्ता येण्याकरिता वाटप करण्याकरिता शेतकऱ्यांच्या उशिरा येऊ शकतो. त्यामुळे पाचवा हप्तासुद्धा राज्य सरकार चौथ्या हप्ता हप्ता हप्त्याबरोबर देऊ शकतं. त्यामुळे जर सरकारला जर पाचवा हप्ता जर चौथ्या हप्त्याबरोबर द्यायचा असेल तर एक हजार आठशे कोटी रुपयाची अतिरिक्त राज्य सरकारला निधी मंजूर करावा लागेल आणि एकूण तीन हजार सहाशे कोटी रुपये चौथ्या व पाचव्या हप्त्याचे मंजूर करावे लागतील. अशा प्रकारचे जर निधीची जर मंजुरी दिली तर दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात आणि असं जर झालं तर दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो आता हे संपूर्ण विश्लेषण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मी तुम्हाला तारीख सांगणार आहे. मित्रांनो ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत या हप्त्याचं वितरण होऊ शकतं, कारण की मित्रांनो राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पंधरा ऑगस्टला येणार आहे आणि त्या हप्त्याबरोबर या हप्त्याचंही वितरण केलं जाऊ शकतं. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व हप्त्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.